19व्या शतकात आपल्या देशात खूप काही घडत होतं. इंग्रजी शिक्षणामुळे आणि पाश्चात्य विचारांमुळे एक मोठी वैचारिक क्रांती झाली. याच काळात आपल्या सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात एक नवं पर्व सुरू झालं, ज्याला आपण भारतीय प्रबोधन युग म्हणून ओळखतो. चला तर मग या महत्त्वाच्या कालखंडाबद्दल अधिक जाणून घेऊया.
पण हा सगळा बदल सुरू तरी कसा झाला? स्वातंत्र्य, समता, बंधुता यासारख्या कल्पनांनी आपल्या पारंपरिक समाजात जागा कशी निर्माण केली असेल? या सगळ्या विवेचनातून आपण याच मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत.
ठीक आहे, तर मग सुरुवात करूया. ही वैचारिक क्रांती नेमकी का आणि कशी सुरू झाली? या बदलाची ठिणगी पडली तरी कशी? यामागे कोणती कारणं होती?
त्यावेळची परिस्थिती या स्लाइडमधून अगदी स्पष्ट होते. बघा, एका बाजूला आपला समाज अंधश्रद्धा, जातीय भेद आणि जुन्या परंपरांमध्ये अडकलेला होता, तर दुसऱ्या बाजूला इंग्रजी शिक्षणामुळे सुशिक्षित भारतीयांना पाश्चात्य तत्त्वज्ञान आणि नवनवीन विचारांची ओळख होत होती आणि यामुळेच त्यांना आपल्या समाजातील दोषांची जाणीव झाली आणि त्यांना बदलाची गरज वाटू लागली.
ह्या सगळ्या सुधारणा चळवळींमागे एकच ध्यास होता: समाजातील दोष दूर करायचे आणि मानवता, समता व बंधुता या तत्वांवर आधारित एका नव्या प्रगत समाजाची निर्मिती करायची.
पण एवढं मोठं ध्येय साधणं हे काही एकट्या दुकट्या माणसाचं काम नव्हतं. त्यासाठी गरज होती संघटित प्रयत्नांची. आणि याच गरजेतून संपूर्ण भारतात समाजाला नवी दिशा देण्यासाठी अनेक संस्था उभ्या राहिल्या. चला पाहूया त्या कोणत्या होत्या.
याच संस्थांनी बदलाची मशाल पेटवली. सुरुवात झाली ती राजा राममोहन रॉय यांच्या ब्राह्मो समाजापासून. त्यांनी एकेश्वरवादाचा पुरस्कार केला आणि संवाद कौमुदीसारख्या वृत्तपत्रांमधून सतीप्रथेविरुद्ध आवाज उठवला. पुढे दादोबा पांडुरंग तर्खडकरांच्या परमहंस सभेच्या विचारांवरच प्रार्थना समाज उभा राहिला, ज्याने मूर्तिपूजेला विरोध करत सामाजिक सेवेवर खूप भर दिला. महात्मा फुलेंनी तर सत्यशोधक समाजाद्वारे जातीय भेदभावावर थेट प्रहार केला आणि गुलामगिरी सारख्या ग्रंथातून बहुजन समाजाच्या शिक्षणाचा पुरस्कार केला. स्वामी दयानंद सरस्वतींच्या आर्य समाजाने वेदांना प्रमाण मानून स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार केला आणि स्वामी विवेकानंदांच्या रामकृष्ण मिशनने तर मानवसेवेलाच ईश्वरसेवा मानलं. आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती यांनी वेदांकडे परत चला अशी घोषणा दिली. आता याचा अर्थ असा नव्हता की जुन्या अंधश्रद्धेकडे परतायचं नाही, तर सत्यार्थ प्रकाश या त्यांच्या ग्रंथातून त्यांनी वेदांमधील मूळ तत्वांवर आधारित अशा समाजाची कल्पना मांडली, जिथे जातीपातींना काहीही स्थान नाही आणि स्त्री पुरुष समानता आहे.
ह्या सगळ्या प्रबोधन युगातला एक सर्वात महत्त्वाचा आणि खरं सांगायचं तर क्रांतिकारी भाग होता, तो म्हणजे स्त्री सुधारणा. त्या काळात स्त्रियांच्या परिस्थितीत बदल घडवून आणण्यासाठी अनेक सुधारकांनी आपलं आयुष्य पणाला लावलं होतं.
त्या काळात स्त्रियांची परिस्थिती खरंच खूप वाईट होती. त्यांना शिक्षणाचा हक्क नव्हता. बालविवाह, सतीप्रथा आणि विधवा स्त्रियांच्या केशोपनासारख्या अमानुष प्रथा समाजात होत्या.
या पार्श्वभूमीवर विचार केला की सुधारकांनी केलेलं काम किती मोठं आणि महत्त्वाचं होतं हे आपल्या लक्षात येतं.
अर्थात हे बदल काही एका रात्रीत झाले नाहीत. हा एक मोठा प्रवास होता. बघा, 1829मध्ये राजा राममोहन रॉय यांच्या प्रयत्नांमुळे सतीबंदीचा कायदा झाला. त्यानंतर 1848मध्ये महात्मा फुले यांनी पत्नी सावित्रीबाईंच्या साथीने मुलींसाठी पुण्यात देशातली पहिली शाळा सुरू केली आणि पुढे जाऊन 20व्या शतकात महर्षी धोंडो केशव कर्वेंनी तर पहिलं महिला विद्यापीठ उभारून स्त्री शिक्षणाला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवलं.
या लढ्यात अनेकांचं योगदान होतं. महात्मा फुले यांनी तर बालहत्या रोखण्यासाठी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केलं. पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनमधून निराधार स्त्रियांना आणि मुलांना आधार दिला. रमाबाई रानडे यांनी सेवा सदनद्वारे महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी परिचारिका अभ्यासक्रम सुरू केले. ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना या आपल्या ग्रंथातून थेट पुरुषप्रधान व्यवस्थेलाच आव्हान दिलं. तर गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक वृत्तपत्रातून बालविवाहासारख्या प्रथांवर अत्यंत परखडपणे टीका केली.
आणि हो, बदलाचं हे वारं काही फक्त एकाच समाजापुरतं मर्यादित नव्हतं बरं का. मुस्लिम आणि हिंदू या दोन्ही समाजांमध्ये अंतर्गत सुधारणांसाठी मोठे प्रयत्न सुरू झाले होते.
मुस्लिम समाजामध्ये सर सय्यद अहमद खान यांनी पाश्चात्य विज्ञान आणि आधुनिक शिक्षणाचा पुरस्कार केला आणि मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली, जेच पुढे अलीगड मुस्लिम विद्यापीठ म्हणून ओळखलं गेलं. त्याचप्रमाणे हिंदू समाजातही संघटनात्मक पातळीवर काम सुरू झालं. पंडित मदनमोहन मालवीय यांनी बनारस हिंदू विद्यापीठाची पायाभरणी केली. 1925 साली नागपूरमध्ये डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली, तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी रत्नागिरीत सगळ्या जातींसाठी मुक्त प्रवेश देणारं पतित पावन मंदिर उभारून जातीय सलोख्याचा एक मोठा संदेश दिला.
बरं, या सगळ्या सामाजिक आणि धार्मिक सुधारणांचा दूरगामी परिणाम काय झाला? म्हणजे या प्रबोधनाने पुढे नक्की काय घडवलं? तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ह्या सुधारणा चळवळींमुळेच आपल्या समाजात स्वातंत्र्य, समता आणि राष्ट्रवाद ह्या कल्पना खोलवर रुजल्या. ह्याची एक सोपी साखळी आहे बघा. आधी वैचारिक जागृती झाली, त्यातून सामाजिक सुधारणा घडल्या आणि ह्याच भक्कम वैचारिक पायावर पुढे भारताच्या स्वातंत्र्यासाठी एक राष्ट्रव्यापी चळवळ उभी राहिली. पण जाता जाता एक प्रश्न मनात येतोच. या महान सुधारकांनी ज्या समतेवर आधारित समाजाचं स्वप्न पाहिलं होतं, ते स्वप्न आज आपण कितपत साकार करू शकलो आहोत, यावर